सध्या सर्वाधिक इन्कमिंग राष्ट्रवादी अजित पवार पक्षात सुरू असून महापालिका निवडणुकीत 50 जागांवर दावा करणार असल्याचा निर्धार अजित पवार गटाच्या नेत्यांनी केला आहे.
सध्या सर्वाधिक इन्कमिंग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात सुरू आहे. आम्ही महापालिका निवडणुकीत 102 उमेदवार उभे करणार आहोत. सध्या पक्षात 14 माजी नगरसेवक सक्रिय असून महायुती झाल्यास 50 जागांवर दावा करणार असल्याचा निर्धार अजित पवार गटाच्या नेत्यांनी केला आहे. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी नुकताच अजित पवार गटात प्रवेश घेतला असून त्यांच्यासह माजी उपमहापौर विष्णू निकंबे, माजी नगरसेवक सिद्धाराम आळंदकर तसेच चंद्रकांत दायमा यांनी अलीकडे पक्षात प्रवेश घेतल्याने त्यांचा सोलापूर शहर व जिल्हा कार्यकारिणीकडून सत्कार करण्यात आला. यावेळी पक्षाचे शहर व जिल्हाध्यक्ष संतोष पवार तसेच कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसेच महानगरपालिका माजी गटनेते किसन जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महायुती संदर्भात बैठक झाल्यास त्या बैठकीला हजर राहू, चर्चा करू, पक्षाकडून काय आदेश येतात त्यानुसार तयारी करू. सध्या पक्षात सर्वाधिक इन्कमिंग सुरू आहे, त्यामुळे आम्ही महानगरपालिका निवडणुकीत 102 उमेदवार देण्याचा निर्णय सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहमतीने घेतला आहे. 50 ठिकाणी आमचे उमेदवार स्ट्रॉंग आहेत, असे मत संतोष पवार शहर व जिल्हाध्यक्ष अजित पवार गट यांनी व्यक्त केले.
की आपल्याला 102 ठिकाणी उमेदवार तयार करून हे निवडणूक लढवायची आहे. येणाऱ्या महापालिकेला आपल्याला या महायुती सरकार आमचं राज्यात आहे, परंतु या ठिकाणी महायुती जर झालीच तर आम्ही त्यांच्यासाठी आमचे दार पक्षाचे खुले ठेवलेले आहेत. त्यामुळे महायुती झाली तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु नाही झाली तर 102 ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही अबकी बार 50 पार हा नारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे आमच्या सर्व नेत्याच्या साक्षीनं आणि सर्व नेत्याच्या उपस्थितीत आम्ही आमच्या पक्षाकडून दिलेला आहे.
उद्या आरक्षण आहे.
राष्ट्रवादी अजित गटाच्या वतीने आम्ही सर्व सन्माननीय आनंददादा असेल, किसन भाऊ असेल आणि नुकत्याच त्यांनी प्रवेश केलेले आमचे खरटमल साहेब असतील, या सर्वांचा अनुभव, त्याचबरोबर आमचे मी असेल, जुबेरभाई असेल, आमचं संघटनात्मक बांधणी असेल, आम्ही सर्वजण मिळून या इलेक्शनमध्ये अबकी बार 50 पार हा जो नारा देतोय याचा अर्थ असा आहे की आम्ही सर्व प्रभागामध्ये तशा पद्धतीने तयारी केलेली आहे. सर्व प्रभागामध्ये आमच्या पक्षाचे पदाधिकारी सर्वत्रच आहेत. त्याचबरोबर आम्ही 102 लढणार आणि अबकी बार 50 पार हा नारा जो आहे आमचा हे सिद्ध करण्यासाठी दादाच्या नेतृत्वाखाली, तडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या येणाऱ्या 3 महिन्यात हे आम्ही काम करणार आहोत.
यावेळी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक तौफिक शेख, अल्पसंख्याक विभाग महामंडळाचे राज्य सदस्य वसीम बुऱ्हाण, माजी नगरसेवक मकबूल मोहोळकर, हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, फारुख मटके, शशिकांत कांबळे, बसवराज बगले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, तस्लीम शेख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले आदी उपस्थित होते.